मंडळी, विदर्भातील वाशिम जिल्ह्यात भाजपचा बोलबाला असला तरी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांची भाऊगर्दी असल्यानं तिकीट वाटपासाठी पक्षाला तारेवरची कसरत करावी लागणार असल्याचं चित्र सध्या या भागात दिसतंय. वाशिम जिल्ह्यातील 6 तालुक्यांमध्ये एकूण 3 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील एक मतदारसंघ म्हणजे कारंजा विधानसभा मतदारसंघ. वाशिम जिल्ह्यातील कारंजा ही ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असलेली नगरी आहे. दत्तगुरूंचे जन्मस्थान असलेल्या गुरुमंदिरामुळे कारंजाची देशभरात ओळख आहे. पुरातन श्रीमंत बाजारपेठही कारंजात आहे. कारंजा विधानसभा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या जिल्ह्यातील महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघात आधीपासूनच भाजपचं वर्चस्व आहे. यंदा मात्र भाजपचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांच्या निधनानंतर या मतदारसंघात अनेक जण इच्छुक आहेत. तसंच त्यांचं या भागावर एक हाती वर्चस्व होतं. म्हणूनच त्यांच्यानंतर आता हा मतदारसंघ भाजपच्या पारड्यात पुन्हा जाऊ नये यासाठी महाविकास आघाडी इथं चांगलीच कामाला लागली आहे. त्यामुळे यंदा कारंजात कोणता पक्ष कोणाला तिकीट देणार यावर सर्व गणित अवलंबून आहे. बघूयात काय आहे विदर्भातील कारंजा मतदारसंघाची स्थिती. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, एकाही पक्षाशी न जोडला जाणारा मतदारसंघ म्हणून वाशिम जिल्ह्यातील कारंजा मतदारसंघाची ओळख आहे. ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असणाऱ्या या शहरात राजकारणाला महत्त्वपूर्ण जागा आहे. आता या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर आपल्याला यात जरा वेगळेपण जाणवतं. ते कसं, तर 1978 मध्ये या मतदारसंघाची निर्मिती झाली खरी, मात्र तेव्हा वाशिम जिल्हा अस्तित्वात नव्हताच, तो अकोला जिल्ह्याचा भाग होता. त्यामुळं या मतदारसंघामध्ये मूर्तिजापूर तालुक्यातील 52 गावांचाही समावेश होता. तसंच कारंजा मतदारसंघाचा इतिहास बघितला तर फार काळ एका पक्षाशी हा मतदारसंघ जोडला गेला नाही. विशेष म्हणजे या मतदारसंघात एक अपवाद वगळता आतापर्यंत मतदारसंघाच्या बाहेरील उमेदवार आमदार म्हणून निवडून येत आले आहेत. तो अपवाद म्हणजे 2009चा. या निवडणुकीत कारंजात राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर प्रकाश डहाके हे पहिले स्थानिक आमदार म्हणून निवडून आले आणि मतदारसंघातून अनिवासी उमेदवाराला आमदार बनवण्याचा इतिहास पहिल्यांदा बदलला. या मतदारसंघाची निर्मिती झाल्यानंतर 1978 मध्ये या मतदारसंघातून पहिला आमदार होण्याचा मान अखिल भारतीय फॉरवर्ड ब्लॉकचे अरविंद देशमुख यांना मिळाला. मात्र त्यानंतर आणीबाणी लागली आणि 2 वर्षांनंतर परत निवडणुका झाल्या. त्यानंतर या मतदारसंघावर 1980 ते 1990 असा सलग 2 वेळा काँग्रेसनं आपला झेंडा फडकवलाच. यानंतर झालेल्या 1990च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या गुलाबराव गावंडेंनी काँग्रेसचा विजयरथ रोखला खरा, मात्र शिवसेनेला जास्त काळ या मतदारसंघावर आपली पकड टिकवता आलीच नाही. परिणामी 1995च्या निवडणुकीत काँग्रेसचे बंडखोर बाबासाहेब धाबेकर यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि ती जिंकलीही. तेव्हा बाबासाहेब धाबेकरांना पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यानं त्यांनी बंडखोरी केली होती. इतकंच नव्हे तर 1995च्या शिवसेना भाजप युती सरकारमध्ये बाबासाहेब धाबेकर अपक्षांच्या कोट्यातून परिवहन राज्यमंत्री देखील झाले. परंतु मंत्रिपदाचा मोह न ठेवता 1999च्या निवडणुकीत बाबासाहेब धाबेकर यांनी परत काँग्रेसचा हात पकडला आणि पुन्हा आमदार म्हणून निवडून आले.
मात्र यानंतर 2004 मध्ये धाबेकरांचा प्रभाव कमी झाला आणि ही निवडणूक शिवसेनेच्या राजेंद्र पाटणी यांनी जिंकली. विशेष म्हणजे त्यांनी भारिप बहुजन महासंघाचे उमेदवार प्रकाश डहाके यांचा अवघ्या 47 मतांनी निसटता पराभव केला होता. यानंतर 2009 मध्ये मतदारसंघाची फेररचना झाली तेव्हा स्वतंत्र वाशिम जिल्हा अस्तित्वात आल्यानं अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरची 52 गावं या मतदारसंघातून वगळली गेली. त्याऐवजी वाशिम जिल्ह्यातील कारंजा आणि मनोरा अशा दोन तालुक्यांचा मिळून कारंजा विधानसभा मतदारसंघ तयार झाला. आणि यानंतर झालेल्या पहिल्या निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठं नाव असलेलं दिलीप वळसे पाटील यांचे मेहुणे प्रकाश डहाके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट मिळवलंच. यावेळी त्यांनी कारंजा मतदारसंघात स्थानिक उमेदवाराच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत निवडणूक जिंकली देखील. त्यावेळी प्रकाश डहाके हे कारंजाचे पहिले स्थानिक आमदार ठरले. त्यांनी शिवसेनेच्या राजेंद्र पाटणी यांचा पराभव केला. मात्र त्यांना हा अपवाद फार काळ टिकवता आला नाही, कारण 2014 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांचं तिकीट कापून माजी मंत्री तथा शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे सुभाष ठाकरे यांना उमेदवारी दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला. सुभाष ठाकरे मंगरुळपीर मतदारसंघाचे 3 वेळा आमदार होते. मात्र यावेळी त्यांना मंगरुळपूरऐवजी कारंजातून उमेदवारी मिळाली. तसंच प्रकाश डहाके यांच्याऐवजी सुभाष ठाकरे यांना उमेदवारी देण्याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेसला बसला. प्रकाश डहाके यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यांच्या बंडखोरीमुळे राष्ट्रवादीचे सुभाष ठाकरे तिसऱ्या स्थानावर गेले. भारिप बहुजन महासंघाचे युसुफ पंजानी हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले आणि शिवसेनेतून भाजपमध्ये आलेल्या राजेंद्र पाटणी यांनी भाजप आमदाराच्या रूपानं कारंजात कमळ फुलवलंच आणि बाहेरील उमेदवार पुन्हा निवडून आला. यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश डहाकेंनी उमेदवारी मिळेल या शब्दावर शिवबंधन बांधलं खरं, मात्र शिवसेनेच्या अंतर्गत वादामुळे तसंच हा मतदारसंघ भाजपला सुटल्यानं पुन्हा राजेंद्र पाटणी यांनाच भाजपची उमेदवारी मिळाली. यानंतर नाराज झालेल्या प्रकाश डहाके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवारी मिळवली. त्या निवडणुकीत भाजपच्या राजेंद्र पाटणी यांनी 73,205 मतं घेत या मतदारसंघातून विजय मिळवला, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रकाश डहाके यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. पाटणी यांनी डहाकेंचा 22,724 मतांनी पराभव करत भाजपचा गड कायम ठेवला. मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. राज्याच्या राजकारणात शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले आहेत. तसंच भाजपचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांचं दीर्घ आजारानं निधन झालं होतं, तर त्यांचे प्रतिस्पर्धी माजी आमदार प्रकाश डहाके यांचंही कोरोनानं निधन झालं आहे. त्यामुळे आता या मतदारसंघात दोन्ही पक्षांकडून नव्या चेहऱ्याला संधी मिळणार हे मात्र निश्चित आहे. यात भाजपकडून राजू पाटील राजे तर आमदार पाटणी यांचे पुत्र ज्ञायक पाटणी हे दोघं इच्छुक आहेत. पाटणी हे गेल्या अनेक महिन्यांपासून आजारपणामुळे सक्रिय नव्हते, त्यामुळे त्यांचे सुपुत्र हे मतदारसंघात सक्रिय होते. मतदारसंघात अनेक विकास कामांचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडले. त्यामुळे आगामी 2024च्या विधानसभा निवडणुकीत पाटणी यांच्या पुत्राचा भाजपचा चेहरा असल्याची चर्चाही आधीपासून सुरू झाली होती. भाजपकडून राजेंद्र पाटणी यांच्या मुलाला विधानसभेची उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली असली तरी अमोल पाटणकर यांचाही या मतदारसंघात सहभाग वाढला आहे. गेल्या काही महिन्यांपासून अमोल पाटणकर हे देखील या मतदारसंघात सक्रिय झाल्यानं चर्चांना उधाण आलं आहे. अमोल पाटणकर हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातील सचिव आहेत. पाटणकर हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू मानले जातात. पाटणकर हे मूळचे मानोरा तालुक्यातील कोंडोली गावचे आहेत. त्यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणी सुरू केली असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक म्हणून ते जबाबदारी सांभाळतात. लोकांची कामे करणारा कार्यतत्पर अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यामुळे त्यांचंही नाव सध्या चर्चेत आहे. परिणामी भाजप पाटणी यांच्या कुटुंबात उमेदवारी देणार की इतरांना संधी जाईल हे पाहावं लागणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कारंजा मानोरा मतदारसंघात लढण्यासाठी भाजपमध्ये अनेक नेते इच्छुक आहेत. म्हणूनच या मतदारसंघात प्राबल्य राखण्यात भाजपची मात्र चांगलीच दमछाक होण्याची शक्यता आहे. कारण महायुतीत सहभागी असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटही या मतदारसंघावर दावा करण्याची दाट शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून माजी आमदार प्रकाश डहाके यांच्या पत्नी सईबाई डहाके, युसुफ पुंजानी, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तर महाविकास आघाडीचा विचार केल्यास शरद पवार गटाकडून डॉक्टर श्याम राठोड, प्रहारकडून मानोरा नगरपंचायतचे नगराध्यक्ष हेमेंद्र ठाकरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आता महाविकास आघाडी इथं कुणाला उमेदवारी देणार, काय डाव टाकणार यापेक्षा आधी महायुतीच्या कोणत्या पक्षाला हा मतदारसंघ सुटतो आणि कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण हा मतदारसंघ मिळवण्यासाठी महाविकास आघाडी शर्थीचे प्रयत्न करणार हे निश्चित आहे. म्हणूनच महायुतीचा उमेदवार निश्चित झाल्यानंतरच महाविकास आघाडी आपला उमेदवार इथं जाहीर करेल असं बोललं जात आहे. असं असलं तरी या मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे मात्र निश्चित असून आता तरी या मतदारसंघात स्थानिक उमेदवार विजयी होणार का याची उत्सुकता लागून आहे. आपण याची अपडेट घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला कारंजा विधानसभा मतदारसंघाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.